छत्रपती शिवाजी महाराज हे नुसतं नाव जरी ऐकलं तरी आपल्या धमन्यातील रक्त सळसळायला लागतं. एवढं अफाट तेज आणि ऊर्जा या नावामध्ये आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे हिंदुस्थानातील लोककल्याण राजापैकी एक राजा आहेत. त्यांनी 16व्या शतकामध्ये रयतेच्या लोककल्याणकारी राज्याचा पाया घातला. त्यांचं नाव ऐकता ऐकता क्षणी औरंगजेब बादशाहसुद्धा चळचळ कापायचा. जोपर्यंत छत्रपती शिवाजी महाराज जिवंत होते तोपर्यंत या महाराष्ट्राकडे येण्याची टाप औरंगजेबानं कधी केलीच नाही. आणि जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांचा देहांत झाला त्यानंतर औरंगजेब 5 लाखाचं अफाट सैन्यदळ घेऊन या महाराष्ट्रावरती चालून आला. या महाराष्ट्राच्या दऱ्याखोऱ्यामध्ये तो हिंडत राहिला, परंतु त्याला स्वराज्याचा एक किल्लाच काय परंतु एक खडासुद्धा जिंकता आला नाही. 27 वर्ष या महाराष्ट्रामध्ये असताना सुद्धा औरंगजेब या 27 वर्षामध्ये छत्रपती शिवाजी राजांना कायम आठवायचा. तो त्याच्या पत्रामध्ये लिहून ठेवतो की मला शिवाजी छळतोय. म्हणजे शिवाजी हे काही व्यक्ती नाही तर शिवाजी हा एक विचार आहे. तो विचार लढण्याचा, झुंजण्याचा आणि आत्मबलिदान देण्याचा विचार आहे. ही ताकद छत्रपती शिवाजी महाराज या नावामध्ये आहे. जेव्हा जेव्हा मातृभूमीच्या रक्षणासाठी प्राणांची बाजी लावण्याचा प्रसंग उद्भवायचा त्यावेळेस सर्वात पुढे असायचे ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. एवढा प्रजावत्सल राजा या महाराष्ट्राच्या मातीमध्ये जन्माला आला होता. आणि मग या राजाच्या 395व्या जयंतीच्या निमित्तानं भाषण कसं करावं, त्याची सुरुवात, मध्य, शेवट आणि मांडणी कशी करावी आणि जयंतीच्या निमित्तानं उत्कृष्ट सादरीकरणाचं भाषण कसं करावं याविषयीची माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर नमस्कार बांधवांनो, मी आहे आम्ही घडवतो सभा गाजवणार वक्ता या भाषण प्रशिक्षण कार्यशाळेचा प्रशिक्षक प्राध्यापक बाळासाहेब मस्के आणि आपण पाहत आहात Bhashan rang. विषयाला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती आहे की दर्जेदार माहिती मिळवण्यासाठी या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे वेळोवेळी दिली जाणारी दर्जेदार माहिती योग्य वेळेमध्ये तुमच्यापर्यंत पोहोचली जाईल. त्यामुळे जास्तीचा वेळ न दवडता शिवजयंतीच्या भाषणाची सुरुवात आणि त्याची मांडणी कशी करायची याबद्दलची इत्यंभूत माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. शिवजयंतीच्या निमित्तानं कोणत्याही मंचावर तुम्ही भाषण द्यायला जेव्हा उभा राहाल तेव्हा भाषणाची सुरुवात या 4 ओळींनी करा.
त्या ओळी अशा असतील की रणभूमीवर आग फेकतो जणू तोफेचा गोळा, शत्रूलाही धडकी भरवतो शिवबाचा मावळा. महाराष्ट्र भूमीत जन्म घेतला, अभिमान उरी आगळा, शिवचरणांशी निष्ठा अर्पितो हा शिवबाचा मावळा. नर्मदा ते हिंदी महासागर एवढ्या विशाल प्रदेशावर लोककल्याणकारी स्वराज्याचं स्वप्न आपल्या उराशी बाळगणारे आणि यासाठी परकीय शक्तींना सुद्धा पायदळी तोडवणारे स्वराज्य संकल्पक शहाजीराजे भोसले. अपार संकटाशी दोन हात करून या महाराष्ट्राच्या भूमीसाठी दोन छत्रपती घडवणाऱ्या राजमाता राष्ट्रमाता आईसाहेब जिजाऊ. सह्याद्रीच्या कडे कपारीमध्ये निर्माण झालेल्या स्वराज्याच्या सीमा या हिंदुस्थानाच्या भूमीमध्ये चौफेर पसरवणारे कुळवाडी भूषण छत्रपती शिवाजी महाराज. शिवरायांनी निर्माण केलेल्या स्वराज्याच्या सीमा चौफेर वाढवत या मातीसाठी शेवटचा श्वास आणि रक्ताचा शेवटचा थेंब खर्ची घालून आत्मबलिदान देणारे स्वराज्यवीर स्वराज्यरक्षक छत्रपती संभाजी महाराज. आणि सकल मानवजातीच्या कल्याणासाठी ज्या ज्या महामातांनी महामानवांनी व्यापक लढा उभा केला त्या सर्व महामातांना महामानवांना आपल्या टाळ्यांच्या गजरामध्ये प्रथमतः त्रिवार वंदन. सन्माननीय मंचावर स्थानापन्न असणारे सर्व अतिथीगणाची आपण नावे घ्यावीत आणि समोर उपस्थित वडीलधारे माता भगिनी बांधव, तुम्हा सर्वांना माझा सप्रेम जय जिजाऊ, जय शिवराय. हजारो सूर्याचं तेज ज्या व्यक्तिमत्वामध्ये सामावलेलं आहे ते विश्वातील विश्वविख्यात व्यक्तिमत्व छत्रपती शिवाजी महाराज. म्हणूनच हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांचे वडील प्रबोधनकार ठाकरे एका ठिकाणी म्हणतात की छत्रपती शिवाजी महाराज हे नुसतं नाव जरी उच्चारलं तर 33 कोटी देवाची फलटण बाद होते. म्हणजे इतकं अत्युच्च स्थान छत्रपती शिवाजी महाराज या नावामध्ये आहे. प्रबोधनकार ठाकरे यांचं म्हणणं शतप्रतिशत सत्य आहे, कारण छत्रपती शिवाजी महाराजामुळेच आज पंढरीची वारी सुरू आहे, भजन कीर्तनही सुरू आहेत, अंगणामध्ये तुळस आणि मंदिरावरती कळसही शाबूत आहे. जर छत्रपती शिवाजी महाराज या हिंदुस्थानाच्या मातीमध्ये जन्मले नसते तर आज या हिंदुस्थानाचं चित्र खरोखरच वेगळं असतं. रयतेचं लोककल्याणकारी राज्य निर्माण करण्याच्या केलेल्या ऐतिहासिक कामगिरीमुळे छत्रपती शिवाजी महाराज आज या महाराष्ट्रातील नव्हे तर संपूर्ण हिंदुस्थानातील प्रत्येकाच्या हृदय सिंहासनावरती आजही विराजमान आहेत. छत्रपती शिवाजी महाराज या तीन अक्षरामध्ये इतकी ताकद आहे की छत्रपती शिवाजी महाराज की जय हा जयघोष मरणासन्न अवस्थेत असलेल्या माणसाच्या कानावर जरी पडला तरी त्याच्यामध्ये 100 हत्तीचं बळ संचारल्याशिवाय राहत नाही. याविषयीचं उत्कृष्ट उदाहरण इतिहासाच्या पानावरती सुवर्ण अक्षरांनी कोरलं गेलेलं आहे. स्वराज्यामध्ये धामधुमीचा काळ आहे. स्वार इकडून तिकडं या स्वराज्याच्या प्रदेशामध्ये हिंडत आहेत आणि त्याच वेळेला चार स्वार एका शेतकऱ्याच्या बांधावरून कुठेतरी निघालेले आहेत आणि त्याच वेळेला एक 10-12 वर्षाचा पोरगा हातामध्ये चाबूक घेऊन त्या बांधावरून चालणाऱ्या घोडेस्वाराच्या समोर येऊन त्यांना अडवतो आणि त्यांना विचारतो की पाहुणं कुठलं आणि इकडं कुठं चालला आहात? तुम्ही तुमच्या मनाने इकडं चालला आहात तर तुम्हाला मी पुढे जाऊ देणार नाही. तुम्ही जसे आला आहात तसंच परत पावली माघारी फिरा, नसता तुमची खैर नाही. आणि मी छोटा आहे म्हणून मला कमीही समजू नका, मी काही लेचापेचा नाही. त्यामुळे तुम्ही आलात त्याच पावली आत्ताच्या आत्ता माघारी फिरा. त्यावेळी तो घोडेस्वार त्या 10-12 वर्षाच्या पोरांना म्हणतो की अरे पोरा, तुझं खेळण्या बागडण्याचं वय आहे, रानामध्ये हिंडण्या फिरण्याचं वय आहे आणि हातामध्ये चाबूक घेऊन तो आम्हाला इथं आडवा येतो. अरे तो आमच्याकडे पहा, आमच्याकडे ही लखलखणारी तलवार आहे, पाठीवरती ढाल आहे, हे हातामध्ये भाले आहेत आणि या भाल्यासमोर तुझा इथं टिकाव लागणार नाही. त्यामुळे तोच इथून आल्या पावली तसाच माघारी जा, आमच्या वाटेला तू काही येऊ नको. त्यावेळी हे 10-12 वर्षाचं पोर त्या घोडेस्वाराला म्हणतंय की तुमच्या तलवारी दाखवून मला फुशारकी दाखवू नका. तुम्हाला आमचा शिवराजा माहीत नाही का? आमच्या शिवराजांनी तुमच्यापेक्षाही कितीतरी बलाढ्य वीर नरमणी या ठिकाणी लोळवलेले आहेत आणि तुमची त्यांच्यासमोर काय टिकावा लागणार आहे? आणि आता तर मी तुम्हाला पुढे जाऊच देणार नाही आणि हा आदेश छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे असं समजा. या संवादानंतर या 10-12 वर्षाच्या पोराचे डोळे रागानं लालबुंद झाले. त्याच वेळेला या दाढीवाले स्वाराच्या चेहऱ्यावरती मंद हसू फुललं आणि त्यावेळेला हा दाढीवाला स्वार त्याला म्हणतोय, अरे खरोखरच तू शिवरायांचा मावळा सोबत आहेस आणि तू ज्या शिवरायांसाठी आपला जीव धोक्यात घालत आहेस तो शिवबा राजा मीच आहे आणि तुझी ही इमानी पाहून मी तुला माझ्या कमरेचा सेला तुला इनाम म्हणून देतो आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्यकर्तृत्वाकडे पाहून एका 10-12 वर्षाच्या पोरामध्ये लढण्याची धमक येते. ही ताकद आहे छत्रपती शिवाजी महाराज या तीन अक्षरी नावामध्ये. छत्रपती शिवाजी महाराज या व्यक्तिमत्वाला 1, 2, 3 नाही तर अनंत पैलू आहेत.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासातील एका एका प्रसंगाचा अभ्यास केला तर आपल्याला असं दिसतं की छत्रपती शिवाजी महाराज हे 52 काशी सोनं आहेत. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या इतिहासातील एक एक प्रसंग आपल्याला प्रचंड ऊर्जा आणि प्रेरणा देतो. आणि एवढंच नाही तर हे ऐकता वाचता क्षणी आपली छाती ही अभिमानाने भरून आल्याशिवाय राहत नाही. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या ठाई असणारी स्त्रियाबद्दलची आदरभावना युगानुयुगे आपल्याला प्रेरणा देत राहील. यामधील एक उदाहरण म्हणजे हिरकणी. छत्रपती शिवाजी महाराजांनी जेव्हा स्वराज्याची राजधानी म्हणून रायगड किल्ल्याची निवड केली आणि हा रायगड किल्ला मजबूतपणे बांधण्याची जबाबदारी हिरोजी इंदलकर यांच्यावरती सोपवण्यात आली. या हिरोजी इंदलकरानं त्या रायगडावरती रायरेश्वराचं मंदिर उभारलं, राणी महाल बांधले, हत्तीखाना बांधला, घोड्याच्या पागा बांधल्या, दारूची कोठारं, धान्याची कोठारं, बाजारपेठ, पाणी पिण्यासाठी तलाव अशा अनेक वस्तू त्यांनी बांधून बांधून काढल्या. त्या रायगडाचं एकदम देखणं स्वरूप तयार झालं. आणि याच रायगडाच्या पायथ्याला एक वाडी होती आणि या वाडीमधील गवळण त्या गडावरती दही दूध विकायला जायची. एक दिवस आपल्या तहानेल्या बाळाला घरी ठेवून ही हिरकणी त्या गडावरती दही दूध विकायला गेली आणि दही दूध लवकर विकायचं झालं आणि तिला वाटलं की थोडासा गड फिरून घ्यावा. आणि जेव्हा ती गड फिरायला लागली, एक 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 वास्तू पाहायला लागली, तेव्हा ती मनातून हरकून गेली. आणि या वस्तू पाहता पाहता दिवस कसा मावळला हे मात्र हिरकणीला कळालंच नाही. आणि जेव्हा गडावरच्या तोफेचे बार झाले त्यावेळेस हिरकणी भानावर आली आणि धावत पळत किल्ल्याच्या दरवाजावर आली आणि तिने किल्लेदाराला विनंती केली की भाऊ, माझं 4 महिन्याचं बाळ गडाखाली आहे, मला त्या बाळाकडं जाण्यासाठी गडाचे दरवाजे उघडा. परंतु हा किल्लेदार त्या हिरकणीला नम्रपणे म्हणाला की ताई, तुला माहीत नाही का स्वराज्याचा नियम? सूर्यास्त झाल्याच्या नंतर गडाचे दरवाजे बंद होतात आणि सूर्य उदय झाल्याच्या नंतर गडाचे दरवाजे उघडले जातात. त्यामुळे आम्हाला गडाचे दरवाजे उघडता येत नाहीत, परंतु तू काही काळजी करू नको, तुझ्या खाण्याची आणि राहण्याची सोय आम्ही इथं करू, तू इथं निर्धास्त राहा आणि मग सकाळ झाल्याच्या नंतर गडाचे दरवाजे आम्ही उघडू आणि तुला मात्र गडाखाली पाठवू. आता मात्र हिरकणीचा धीर सुटला, काय करावं, बाळ तर गडाखाली आहे. आणि मग हिरकणी त्या दरवाजापासून घरकन माघारी फिरली. तिनं दिवसभर गड पाहितला होता, तिच्या लक्षात होतं की एका जागेवर तटबंदी नाही. तिने आपल्या गाडग्याची, दह्याच्या गाडग्याची डाल डोक्यावरती घेतली आणि ती त्या कड्याजवळ भरभर गेली.
त्या कड्यावरती तिनं ती तिची डाल आणि ते दह्याचं मडकं वरती ठेवलं, पायातल्या वाहनाही तिथं ठेवल्या आणि ही हिरकणी तो अवघड असणारा कडा तो उतरायला लागली. अंगाला काटेरी घाणेरीचे काटे ओरखडायचे, अंगामधून रक्त यायचं, परंतु या हिरकणीच्या डोळ्यासमोर होतं फक्त गडाखाली असणारं तिचं बाळ, ते उपाशी असेल. हिरकणी भरभर तो अवघड असणारा गड उतरली आणि धावत पळत आपल्या घरी गेली आणि बाळाला उचलून आपल्या छातीला लावलं आणि त्याला मायेचा पान्हा पाजला. दुसऱ्या दिवशी मात्र सूर्य उगवल्याच्या नंतर किल्ल्याचे दरवाजे उघडले गेले. किल्लेदार पाहतोय की रात्री दरवाजे उघड म्हणायला आलेली ती स्त्री आता इथं नाही, नेमकी गेली कुठं? आणि जेव्हा किल्लेदाराने त्यांच्या सैनिकाला, मावळ्याला सांगितलं की ती बाई कुठं आहे, तिचा शोध घ्या. आणि जेव्हा गडावरती फिरले तेव्हा गड्याच्या एका कड्याच्या बाजूला तिच्या वाहना आणि तिचं दह्याचं मडकं तिथं दिसलं. आणि त्यांनी येऊन सांगितलं की रात्री याच कड्यावरनं बहुतेक तिने उडी टाकली असावी आणि या कड्याच्या खाली असणाऱ्या वाघ सिंहानं नक्कीच तिला आपलं भक्ष्य केलेलं असेल. आणि त्याच वेळेला त्यांची चर्चा सुरू असतानाच हिरकणी दह्याचं गाडगं घेऊन पुन्हा गडावरती आली. किल्लेदाराचे डोळे आश्चर्याने तर विस्फारले आणि मग त्यांनी त्याचा शोध घेतला तर खरोखरच हिरकणी गड उतरून गेली होती. आणि ही बातमी छत्रपती शिवाजी महाराजांच्या कानावरती घातली. छत्रपती शिवाजी महाराजांनी हिरकणीला बोलावणं पाठवलं. हिरकणी त्यावेळेला घाबरून गेली. तिला वाटलं की मी स्वराज्याचा शिरस्ता मोडला आहे, आता शिवबा राजा मला नक्कीच शिक्षा केल्याशिवाय राहणार नाही. तिने आपलं बाळ काकेला घेतलं आणि ती रायगडावरती आली. छत्रपती शिवाजी राजांनी या हिरकणीचा साडी चोळी देऊन तिथं सन्मान केला. खुद्द दस्तूर खुद्द राजे हिरकणीला घेऊन त्या कड्याच्या जवळ गेले आणि कड्याच्या जवळ जात म्हणाले की हिरकणी, तू काल उतरलेला, मागे उतरलेला कडा हाच आहे, आता उतरून दाखवते का? त्यावेळेस हिरकणीनं खाली पाहिलं तर त्याची खोली पाहून तिचे डोळे गर्र गर्र फिरले. ती सत्य दिवशी माघारी आली आणि त्यावेळेस ती म्हणाली की महाराज, जेव्हा मी ही गड उतरत होते त्यावेळेस माझं बाळ हे खडाखाली होतं, आज मात्र माझं बाळ माझ्यासोबत आहे. हे वात्सल्य हिरकणीचं पाहून छत्रपती शिवाजी महाराजांचं ऊर सुद्धा भरून आलं. आणि त्यावेळेला हिरकणीकडे पाहत छत्रपती शिवाजी महाराज म्हणाले की हिरकणी, बाळाच्या प्रेमापोटी अजिंक्य असणारा रायगडाला पराभूत करणारी माता या जर स्वराज्यामध्ये असेल तर कोणत्याही शत्रूची काय मजाल आहे या स्वराज्याकडे वाकड्या नजरेने पाहण्याची. म्हणजे हा स्त्री सन्मानाची भावना छत्रपती शिवाजी महाराजांच्या ठाई होती. यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी हिरोजी इंदलकरांना बोलवून घेतलं. हिरकणी ज्या कड्यावरनं उतरली तो कडा पुन्हा तासून घेतला आणि त्या जागेवरती मोठा बुलंद बुरुज बांधला आणि त्या बुरुजाला नाव दिलं हिरकणी बुरुज. आज आपण आत्ताही रायगडावरती आपण गेलो तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्त्री सन्मानाची आणि हिरकणीच्या मातृवत्सलाची साक्ष देत तो हिरकणी बुरुज आजही ताट मानेनं उभा आहे. छत्रपती शिवाजी महाराज म्हणायचे, स्त्री म्हणजे मराठ्यांच्या घरातील देवता. तिच्या केसाला जरी धक्का लागला तरी त्याचे हात पाय कलम केले जातील. स्त्रियाबद्दल एवढी पराकोटीचा आदरभाव छत्रपती शिवाजी राजांच्या ठाई होता. खरोखरच छत्रपतीचं शिवाजी राजांचं व्यक्तिमत्व अभ्यासलं तर आपल्या लक्षामध्ये येतं की छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे नीतिमूल्यांची खाण होते. म्हणूनच म्हटलं जातं की चंद्रावर सुद्धा डाग दिसेल, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांच्या व्यक्तिमत्वावर तिळा इतका सुद्धा डाग दिसणार नाही. त्यांचं व्यक्तिमत्व म्हणजे दुधासारखं पांढरं शुभ्र आणि सूर्यासारखं तेजस्वी आहे. शेवटी वाणीला विराम देताना मी एवढंच म्हणेल की शिवराय वाचायलाही सोपे आहेत, शिवराय सांगायलाही सोपे आहेत, शिवराय ऐकायलाही सोपे आहेत, परंतु शिवराय आचरणात आणायला अत्यंत कठीण आहेत. आणि जो कोणी छत्रपती शिवाजी राजांचा इतिहास आणि त्याची प्रेरणा आपल्या जीवनामध्ये उतरेल तो मात्र विजयाचा मानकरी ठरल्याशिवाय राहणार नाही. या जयंतीच्या निमित्तानं आपण सर्वजण या विचारांना अंगीकाराल आणि एक उत्तुंग व्यक्तिमत्व आपलं घडवाल या सदिच्छासह या ठिकाणी इथं थांबतो आणि रजा घेतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय महाराष्ट्र. अशा पद्धतीनं आपण आपलं शिवजयंतीचं भाषण आपण करायचं आहे. यामध्ये काही गोष्टी तुम्ही लक्षामध्ये ठेवा. या व्हिडिओची सुरुवात करत असताना जी काही सुरुवातीची भूमिका दिलेली आहे ती भूमिका सुद्धा एका भाषणाचा भाग आहे. जर तुम्हाला गरज वाटली तर या भाषणामध्ये तुम्ही आणखीन काही त्याच्यामध्ये समावेश करून तुम्ही तुमचं भाषण देऊ शकता. आणि तुम्हाला जर हे भाषण कमी करायचं असेल तर यामधील काही प्रसंग किंवा त्याच्यामधील काही विचार वगळून तुम्ही तुमचं छोटेखानी भाषण इथं कोणत्याही शिवजयंतीच्या मंचावरती तुम्ही सादर करू शकाल. तर बांधवांनो, या छत्रपती शिवाजी महाराजांच्या 395व्या जयंतीचं धमाकेदार भाषण तुम्ही कराल आणि मंच गाजवाल ही आम्हाला अपेक्षा आहे, नव्हे तर हा विश्वास आहे. त्यासाठी हा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि हा व्हिडिओ कसा वाटला ते मात्र कमेंट करून सांगा, कारण तुमची एक एक कमेंट आमचा उत्साह वाढवते आणि या उत्साहासाठी तुमचं प्रोत्साहन गरजेचं आहे. त्यामुळे व्हिडिओच्या खाली व्हिडिओच्या बद्दलची कमेंट करून सांगा. तर बांधवांनो, पुन्हा भेटूया अशीच माहिती घेऊन एका नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.